विश्व हिंदू परिषदेची पत्रकार परिषद जुने शहर खंडेलवाल महाविद्यालय येथे संपन्न. विश्व हिंदू परिषदेला 60 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल अकोला विभागात शिक्षण, स्वास्थ्य, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सेवाकार्य वाढवणे याबद्दल प्रयत्न करण्याचा संकल्प करण्यात आला.
विश्व हिंदू परिषदेने जी ही आज विभाग बैठक इथे अकोल्यात घेतलेली आहे, मुख्यत्वे करून विश्व हिंदू परिषदेला 60 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे विदर्भामध्ये आणि मुख्यतः अकोला विभागामध्ये कार्याचा विस्तार कसा होईल हे या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. विश्व हिंदू परिषद हजारो सेवा कार्य चालवत आहे. तर हिंदू समाजातील वंचित वर्गाकरता कशा पद्धतीने अकोला विभागामध्ये शिक्षण, स्वास्थ्य अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सेवा कार्य वाढवण्याचा प्रयत्न आम्ही या विभागात करणार आहोत. लव जिहाद आहे, जिहादी हिंसा आहे, धर्मांतरण ख्रिश्चन मिशनरीज द्वारा, गोहत्येचे विषय, असे अनेक विषय आहेत की जी संकट हिंदू समाजासमोर आहेत आणि म्हणून याला तोंड देण्याकरता हिंदू समाजाची सिद्धता करणं ह्याची योजना अकोला विभागात काय होऊ शकेल याबद्दल सुद्धा या बैठकीत चर्चा झाली.